नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्यामागील महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीला काळे वस्त्र का परिधान करतात? मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालण्याची परंपरा प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटक यांसारख्या राज्यांमध्ये दिसून येते. इतर हिंदू सणांमध्ये काळा रंग अशुभ मानला जात असला तरी संक्रांतीला हा रंग शुभ आणि महत्त्वाचा ठरतो. यामागे दोन मुख्य कारणं आहेत, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक. वैज्ञानिक आणि व्यावहारिक कारणे. मकर संक्रांतीचा सण सामान्यतः 14 जानेवारी रोजी येतो. संक्रांतीचा काळ हा थंडीच्या दिवसाचा शेवटचा टप्पा असतो आणि या काळात थंडी खूप असते. काही ठिकाणी या दिवसाला शीतलहरीचा सर्वात तीव्र दिवस मानला जातो. विज्ञानानुसार काळा रंग उष्णता सर्वात जास्त शोषून घेतो. थंडीपासून संरक्षण मिळावे आणि शरीरात ऊब टिकून राहावी या व्यावहारिक हेतूने या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा सुरू झाली. सूर्यकिरणांचे शोषण. संक्रांतीच्या दिवशी सूर्य उत्तरायण सुरू करतो, म्हणजेच सूर्याचे उत्तरेकडे भ्रमण सुरू होते. काळा रंग सूर्याची सकारात्मक ऊर्जा आणि उष्णता शोषून शरीराला मिळते, ज्यामुळे थंडीतही ऊर्जा टिकून राहते. आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व. काळ्या वस्त्रामागे केवळ व्यावहारिक कारणच नाही, तर अनेक धार्मिक आणि आध्यात्मिक श्रद्धा देखील जोडलेल्या आहेत. संरक्षण आणि सकारात्मकता. काळा रंग वाईट शक्तींपासून किंवा दृष्ट लागण्यापासून संरक्षण करतो अशी श्रद्धा आहे. संक्रांतीच्या संक्रमणादरम्यान होणारे नकारात्मक बदल काळ्या रंगामुळे टाळले जातात. शनिदेवाचे प्रतीक. काही ठिकाणी काळा रंग शनिदेवाशी संबंधित आहे. संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान केल्यास शनिदेव प्रसन्न होतात आणि शुभ आशीर्वाद देतात अशी धार्मिक धारणा आहे. नऊ रंगांचा अपवाद. हिंदू धर्मात शुभ कार्यासाठी काळा रंग सहसा वर्ज्य मानला जातो. मात्र संक्रांतीच्या दिवशी उष्णतेच्या गरजेमुळे काळ्या रंगाला अपवाद दिला गेला आहे. यामुळे हा दिवस परंपरा आणि व्यावहारिकतेचा समन्वय साधतो.
शारीरिक ऊर्जा संतुलन. काळा रंग परिधान केल्याने शरीरातील ऊर्जा संतुलित राहते आणि मन अधिक स्थिर राहते, ज्यामुळे व्यक्ती आध्यात्मिकदृष्ट्या अधिक सक्षम बनतो. नववधूंसाठी विशेष. महाराष्ट्रामध्ये नवविवाहित महिलांसाठी संक्रांतीच्या पहिल्या वर्षी काळ्या रंगाची साडी आणि हलव्याचे दागिने परिधान करण्याची विशेष प्रथा आहे. हे त्यांच्या वैवाहिक जीवनात स्थैर्य आणि ऊब आणण्यासाठी केले जाते. थोडक्यात, मकर संक्रांतीला काळे वस्त्र परिधान करण्यामागे थंडीत शरीराला ऊब देणे हे महत्त्वाचे वैज्ञानिक कारण आहे. तसेच नकारात्मक शक्तींपासून संरक्षण करणे आणि सूर्य व शनिदेवाचा आशीर्वाद मिळवणे हे आध्यात्मिक महत्त्व आहे. यामुळेच हा सण भारताच्या परंपरेतील विज्ञान आणि संस्कृतीचा अनोखा संगम दर्शवतो. तर ही होती संक्रांती दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र का परिधान केले जातात, त्याचे आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.